नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व आवक्याची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज आवक आलेली आहे सोळा हजार एकशे सत्तर क्विंटल, तर नवी जुन्या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त सत्तर रुपये इतका व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त पंचावन्न रुपये इतका. बटाटा नऊ हजार नऊशे सत्तर क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी वीस रुपये ते जास्तीत जास्त चाळीस रुपये इतका. लसूण एक हजार सातशे एकवीस क्विंटल लसूण आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी एकशे ऐंशी रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये इतका. आले सहाशे एकोणसाठ क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे त्यांना सत्तर रुपये ते जास्तीत जास्त तीनशे रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.